त्या रजनी पटेलला जाऊन सांगा, ज्या दिवशी शिवसेनेवर बंदी लादली जाईल त्या दिवशी तुझी अंत्ययात्रा निघाल्याशिवाय राहणार नाही. ठाकरे चित्रपटातला हा सीन तुम्हालाही आठवत असेल. बाळासाहेब ठाकरेंनी इंदिरा गांधींची घेतलेली भेट, त्यांनी इंदिरा गांधींशी तासभर केलेली चर्चा आणि त्यानंतर इंदिरा गांधींनी बंदी घातलेल्या पक्ष आणि संघटनांच्या यादीतून शिवसेनेचं वगळलेलं नाव, हे सगळं त्यात दाखवलंय. या चित्रपटात बाळासाहेब ठाकरेंनी आणीबाणीला समर्थन दिल्याचं दाखवलं गेलंय. आता पुन्हा एकदा शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या त्याच भूमिकेची जोरदार चर्चा सुरू आहे. संजय राऊतांनी यावरून संघ आणि भाजपवर निशाणा साधला आहे. तत्कालीन सरसंघचालक बाळासाहेब देवरस यांनीही आणीबाणीला पाठिंबा दिला होता असा गौप्यस्फोट त्यांनी केला आहे. या निमित्तानं पुन्हा एकदा बाळासाहेब ठाकरे यांनी खरंच आणीबाणीला पाठिंबा दिला होता का? खुद्द बाळासाहेब ठाकरे याबद्दल काय बोलले होते? शिवसेनेनं आणीबाणीला पाठिंबा दिल्याची नेमकी कारणे काय होती? याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहतायत Pure राजकारण. पाच जून एकोणावीसशे पंच्याहत्तर या दिवसाला देशाच्या इतिहासातील काळा दिवस म्हणून ओळखलं जातं. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी याच दिवशी देशावर आणीबाणी लादली होती.
भाइयों और बहनों, राष्ट्रपति जी ने आपातकाल की घोषणा की है। इससे आतंकित होने का कोई कारण नहीं है।
आणीबाणीत विरोधी पक्षांवर, माध्यमांवर बंधनं लादली गेली. अनेक संघटनांवर थेट बंदी लादण्यात आली. आणीबाणीचा विरोधी पक्षांनी एकत्र येऊन विरोध केला. याच आणीबाणीला काही मोजक्या लोकांनी पाठिंबा दर्शवला होता. त्यातलंच एक नाव म्हणजे बाळासाहेब ठाकरे. जय महाराष्ट्र या पुस्तकात प्रकाश अकोलकर यांनी लिहिलंय की ज्या दिवशी आणीबाणी घोषित झाली त्या दिवशी मनोहर जोशींनी नगरसेवकांची बैठक आयोजित करून आणीबाणीचा निषेध केला होता. पण बाळासाहेब ठाकरे यांनी त्याच दिवशी आणीबाणीला पाठिंबा देण्याची भूमिका घेतली होती. इतकंच काय तर एकतीस ऑगस्ट एकोणावीसशे पंच्याहत्तरला मार्मिकमध्ये एक लेख लिहिला गेला होता, ज्यात आणीबाणीचा उल्लेख शिस्तपर्व म्हणून करण्यात आला. अर्थात यावरून बाळासाहेब ठाकरेंनी आणीबाणीला समर्थन दिलं होतं हे स्पष्ट होतं. ते शिवसेनेनंही कधी नाकारलं नाहीये. पण बाळासाहेब ठाकरेंनी आणीबाणीला समर्थन का दिलं होतं तेही समजून घेऊयात. शिवसेनेचा जन्म भूमिपुत्रांच्या न्याय हक्कांसाठी झाला. मुंबईत परप्रांतीयांचं वाढत चाललेलं वर्चस्व शिवसेनेनं ओळखलं. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना उभी राहिली. तो काळ संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीने भारावलेला होता. मुंबईत त्या काळात कम्युनिस्टांचा दबदबा होता. अशा काळात शिवसेनेनं मुंबईतील कम्युनिस्टांचा दबदबा मोडून काढला. या शिवसेनेला काँग्रेसनं छुपं पाठबळ दिल्याचे आरोपही लागले. आचार्य अत्रेंनी शिवसेनेला वसंत सेना म्हणून संबोधलं होतं. अर्थात शिवसेनेची सुरुवातीच्या काळात काँग्रेसशी असलेली जवळीक लपून राहिली नव्हती. रामराव आदिक यांना शिवसेनेनं दिलेल्या समर्थनातूनही तेच समोर आलं. असं असताना शिवसेनेची आक्रमक भूमिका काँग्रेसच्या अनेक नेत्यांना न पटणारी होती. काँग्रेसचे रजनी पटेल त्यात आघाडीवर होते, याचा उल्लेख ठाकरे चित्रपटातही पाहायला मिळतो. त्यामुळे इंदिरा गांधींनी आणीबाणी जाहीर केल्यावर शिवसेनेवरही बंदी येईल असं चित्र होतं. पण शिवसेनेनं आणीबाणीचं समर्थन केलं. बंदी लावलेल्या पक्षांच्या यादीतून शिवसेनेचं नाव वगळण्यात आलं.
यावरून बाळासाहेब ठाकरेंनी नव्याने जन्माला आलेल्या आणि महाराष्ट्रात आपले पाय रोवणाऱ्या शिवसेनेला टिकवून ठेवण्यासाठी आणीबाणीचं समर्थन केलं का, असे तर्क लगावले जातात. बाळासाहेब ठाकरेंनी आणीबाणीचं समर्थन करण्याचं दुसरं कारण म्हणजे खुद्द बाळासाहेब ठाकरेंची भूमिका. लोकशाहीपेक्षा ठोकशाही बरी अशी खुद्द बाळासाहेब ठाकरेंची भूमिका होती. त्यामुळे आणीबाणीला त्यांनी समर्थन केलं का, असेही अंदाज लावले जातात. आणीबाणीवर खुद्द बाळासाहेब ठाकरे यांनी अनेकदा स्पष्टीकरण दिले. दोन हजार सात साली शेखर गुप्ता यांनी एन डी टी व्हीसाठी त्यांची मुलाखत घेतली होती. त्यात बाळासाहेबांनी त्यांच्या भूमिकेबद्दल सांगितलं होतं की मी असं म्हटलं होतं की आणीबाणीचा निर्णय जर राष्ट्रहितासाठी घेतला गेला असेल तर मी त्या निर्णयाचं समर्थन करेन, मात्र स्वतःची खुर्ची टिकवण्यासाठी जर हा निर्णय घेतला गेला असेल तर त्या हुकुमशाहीचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. आणीबाणीच्या समर्थनाचा बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला चांगलाच फटका बसला होता. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या विधानसभा निवडणुकांमध्ये शिवसेनेचा मोठा पराभव झाला, पक्षाचं प्रचंड नुकसान झालं. यामुळे बाळासाहेब ठाकरे यांनी शिवाजी पार्क येथील सभेत शिवसेना प्रमुख पदाचा राजीनामा देऊ केला, पण यामुळे गदारोळ निर्माण झाला आणि बाळासाहेब ठाकरेंनी राजीनामा मागे घेतला. असं असलं तरीही बाळासाहेब यांनी आणीबाणीला दिलेल्या पाठिंब्याबद्दल दिलगिरी व्यक्त कधीच केली नाही. ते आपल्या भूमिकेवर नेहमी ठाम राहिले. त्यांची हीच खासियत त्यांना इतरांपेक्षा वेगळं करत होती. आता पुन्हा एकदा त्याच आणीबाणीचे संदर्भ पन्नास वर्षानंतर दिले जात आहेत, ज्यावर संजय राऊत पक्षाची भूमिका मांडतायत. तुम्हाला याबाबत नेमकं काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Pure राजकारणला सबस्क्राईब करायला विसरू नका.